नमस्कार, मैं हूं कैलाश खेर और मैं आपके शहर, प्यारे वाले शहर वर्धा आ रहा हूं अपने बैंड कैलासा के साथ 22 मार्च को। वर्धा जिला पुलिस द्वारा आयोजित स्वर तरंग कार्यक्रम में प्रस्तुति देने के लिए। वर्धा एक बार हम आ चुके थे, लेकिन मेरे महादेव ने उस वक्त बोला है कि नहीं, अगली बार आना। तो इस बार का संजोग बहुत ही प्यारा है, इसलिए आप सब तैयार रहिए। 22 मार्च को आपसे भेंट होती है, तो मिलते हैं वर्धा में। नमस्कार।
हाय, नमस्कार. मी भारत गणेशपुरे आणि पोलीस कल्याण निधी वृद्धिंगत करण्यासाठी आयोजित केलेल्या स्वरतरंग ह्या कार्यक्रमात मी तुम्हाला भेटायला, तुम्हाला हसवायला माझ्या हास्य कलाकारांबरोबर येणार आहे. दिनांक 22 तारखेला, म्हणजे 22 मार्चला संध्याकाळी 6 वाजता स्वावलंब मैदान इथं. तर तुम्ही या, सगळ्या तुमच्या परिवारांना भेटू, खळखळून हसू आणि आनंद व्यक्त करू.
नमस्कार, मी गौरव मोरे. मी येतोय आपल्या वर्धा नगरीत. महात्मा गांधी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वर्धा नगरीत मी येतोय आणि स्थळ आहे स्वावलंबी शाळेचे मैदान, पोलीस कल्याण निधी वृद्धिंगत आयोजित स्वरतरंग या कार्यक्रमात. तर भेटूया 22 मार्चला. मस्त धमाल मजा मस्ती करूया, हसूया, खेळूया आणि एन्जॉय करूया. तर या, भेटूया आपण 22 मार्चला. धन्यवाद.
नमस्कार वर्धा, मी मेघना एरंडे येत आहे इतर हास्य कलाकारांसह महात्मा गांधीजींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वर्धा नगरीमध्ये तुमच्या भेटीला 22 मार्च 2025ला सायंकाळी 6 वाजता स्वावलंबी शाळेचे मैदान, वर्धा इथे पोलीस कल्याण निधी वृद्धिंगत करण्यासाठी आयोजित स्वरतरंग या कार्यक्रमामध्ये. त्या तुम्ही सुद्धा या, सहपरिवार या, खळखळून हसा आणि आपण सगळेजण भेटून खूप धमाल करूया. ये!
नमस्कार वर्धा, मी सागर कारंडे येत आहे इतर हास्य कलाकारांबरोबर महात्मा गांधीजीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वर्धा नगरीमध्ये तुमच्या भेटीला 22 मार्च 2025ला सायंकाळी 6 वाजता स्वावलंबी शाळेचं मैदान, वर्धा येथे पोलीस कल्याण निधी वृद्धिंगत करण्यासाठी आयोजित स्वरतरंग या कार्यक्रमास सहपरिवार नक्की या आणि खळखळून हसा. नक्की या. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी अनुराग जैन, पोलीस अधीक्षक वर्धा, तुम्ही सर्वांना आमंत्रित करत आहे स्वर तरंग कार्यक्रमसाठी. हे कार्यक्रम वर्धा पोलीस कल्याण निधी यासाठी वर्धा पोलीस दलातर्फे आयोजित केलेला आहे. 22 तारीख, 22 मार्च, संध्याकाळी 6 वाजता स्वावलंबी ग्राउंड या ठिकाणी भरपूर हास्य कलाकार आणि पद्मश्री श्री कैलाश खेरजी लाईव्ह परफॉर्मन्स देणार आहे आणि या प्रोग्रामसाठी वर्धा पोलीस दलातर्फे नियोजन केलेलं आहे. त्यासाठी वेगळे वेगळे इन्व्हिटेशन कार्ड तसेच पासेस तसेच तिकीट्स आमचे वर्धा पोलीस स्टेशनमध्ये तसेच वर्धा शहरचे क्राऊडचे जे ठिकाणी आहे त्या ठिकाणी आम्ही वितरित करणार किंवा सेल करणार. तुम्ही या प्रोग्रामचा लुत्फ घेण्यासाठी 22 तारीखला संध्याकाळी यावे आणि प्रोग्रामचा आनंद घ्यावे.